नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तुकडेबंदी कायदा शिथिल कार्याची घोषणा करून महसूल मंत्र्यांनी केलेली तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यास आता एक गुंठा जमीन सुद्धा खरेदी करता विकता येणार आहे. म्हणजेच की आता याआधी दहा गुंठे किंवा त्यापेक्षा जास्त जमीन खरेदी करता येत होती, त्यापेक्षा कमी जमीन खरेदी विक्री होत नव्हती. त्यामुळे अनेक लोकांना, जनसामान्यांना अडचणीचा सामना खूप करावा लागायचा व काही लोकांना खूप त्रास व्हायचा. आताच पावसाळी अधिवेशनामध्ये काय म्हणजेच की महसूल मंत्र्यांनी तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची निर्णय जाहीर केलेली आहे. म्हणजेच की या निर्णयामुळे आपल्या राज्यातील लाखो लोकांना यांचा फायदा होणार आहे. म्हणजेच की लोकांनाचा फायदा खूप होणार आहे व यांचा शहरी भागातील लोकांना जास्त फायदा होणार आहे, कारण की पावसाळी अधिवेशनामध्ये शिथिल करण्याची महसूल मंत्र्यांनी घोषणा केली आहे. पंधरा दिवसात मार्गदर्शन सुरू होणार आहे व जातील एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या तुकड्यामुळे व्यवहार रखडले होते, आता रद्द होणार असून महसूल नगर विकास मंत्री, जमाबंदी आयुक्त, वरिष्ठ अधिकारी समिती स्थापन केली जाणार आहे. म्हणजेच की आता पन्नास लाख लोकांना फायदा होणार आहे. पंधरा दिवसात स्वीकारलं जातील असं सुद्धा महसूल मंत्र्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रात महसूल अधिनियमानुसार तुकडेबंदी कायदा लागू होणे, प्रमाणभूत क्षेत्रानुसार कमी शेत जमीन खरेदी विक्रीवर राज्यातील आपले निर्बंध आहे. बारा जुलै दोन हजार एकवीसच्या शासकीय परिपत्रकात एक, दोन आणि तीन गुंठ्यांमध्ये जमीन खरेदी विक्री बंदी घातली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विरोध केला जात होता. म्हणजेच की आता पाच मे दोन हजार बावीस राजपत्रकानुसार जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे आणि बागायत जमिनीसाठी दहा गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. यामुळे विहीर क्षेत्र, रस्ते, अन्य कारणासाठी लहान तुकड्यांसाठी जमीन खरेदी विक्री करून इच्छित करणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळालेला आहे व काही जे शहरी भागातील व्यक्तीसुद्धा आहे त्यांना सुद्धा दिलासादायक असं अपडेट होतं, कारण की काही काही लोक एक गुंठा जमीन खरेदी करण्यासाठी खूप धावपळ करत असतात व त्यांची जमीन ही खरेदी होत नव्हती. आता हे त्यांचे स्वप्न साकार होणार आहे, ते एक गुंठा जमीन सुद्धा खरेदी करू शकणार आहे. धन्यवाद.